नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर गावी आलेली आहे, पाऊस पण खूप पडतोय, आता थोडा पाऊस थांबलेला आहे. तर आपल्याला आहे ना जंगलात जायचं आहे. जंगलात कसं आहे ना, आता रानभाज्या म्हणजे रानात अशा उगवलेल्या भाज्या ना बऱ्याच असतात. तर आज आपण आहे ना आकूरची भाजी आणणार आहोत. आकूर भाजी अशी आहे ना की आता गावात जे लोकं राहतात त्यांनाच ती भाजी माहिती असते. म्हणजे भाजी आकूरची दिसायला आकूर सेम असतात, पण काही आकूर आहेत ना विषारी असतात. म्हणजे विषारी म्हणजे म्हटलं तर असं कसं आपण भाजी बनवली आणि खाल्ली, ती भाजी थोडी कडवट पण लागते आणि आपल्याला कधी असं शरीराला म्हणजे हानिकारक होऊ शकतं, कधी उलटी होऊ शकते किंवा कधी अजून काही होऊ शकतं. त्याच्यामुळे ज्यांना माहिती आहे ज्या जंगलातल्या भाज्या त्यांच्याबरोबर जावं आणि जंगलातल्या भाज्या आणाव्या. तर आपण आहे ना आता जंगलात जाऊया आणि जंगलातून आकूर आणूया. बऱ्यापैकी कसं म्हणजे मी लहानपणी ना गावी राहिलेली आहे खूप. आता काय मुलांचं शिक्षण वगैरे होतं म्हणून म्हणजे जमत नव्हतं. आता मुली मोठ्या झाल्यात तर आता गावी आलेली आहे. तर आता मी जंगलात चालले, भाऊ आहे बरोबर, आणि आता जंगलातून आपण आकूर आणूया आणि त्याची भाजी बनवूया. कशी आकूर काढायची आणि कशी त्याची भाजी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला बघता येणार आहे. हे बघा, हे आहे ना ही वेल आहे, ह्याला कोंब आलेले आहे बघा, ह्याला ना आकूर बोलतात. ह्याची भाजी ना लय भारी लागते. तर असा ना कोंब असा कोवलाच असा तोडायचा असा, आणि असे म्हणजे बऱ्यापैकी जमा केलेत ना तर ह्याची एक भाजी बनते, पण लय भारी होते एक भाजी. हे बघा, ह्या भाजीला ना खापऱ्या भाजी बोलतात, पण ही भाजी अशी ना एकदम जमिनीत येते, एकदम अशी बघा कशी एकदम म्हणजे त्याची डिझाईन खूप छान असते अशी पानाची वगैरे. आणि भाजी बनवली तर एकदम म्हणजे भारी लागते, छान लागते अशी. जंगलात आता असं बघायला गेलं ना खूप बऱ्यापैकी भाज्या असतात. बघा इकडे आहे ना हे आकूर काढते, चायनीचे आकूर, कारण काय आहे ना हे कोणीतरी तोडलेलं, त्याच्यामुळे ह्याला ना बऱ्यापैकी आकूर आलेले आहेत. आकूर असे अलगद असे बघावे लागतात आणि काढावे लागतात. बघा हे आकूर एकदम असे कोवले कोवले लय भारी आहेत बघा, दिसायलाही लय भारी वाटतात. गावी कसं पाऊस पडला ना की भाजीची कमती नसते, फक्त थोडंसं जरा जंगलात यावं लागते आणि सर्व भाज्या शोधून न्याव्या लागतात. जंगलात म्हणजे असं पावसातून असं थोडा फिरलात ना जंगलात, भाजीची काही कमी नाही, म्हणजे असं भाजी घेण्याची गरजच लागत नाही. आणि पावसाळी आहे ना कोण गावी असं भाजी म्हणजे विकत घेऊन खातच नाही, काही ना काही नवीन भाज्या अशा खायला भेटतात. बघा आत्ताच आकूरचीच भाजी घेऊन आहे ना जंगलातून आलेलं आहे आणि पाऊस बघा किती मोठा लागतोय आणि मोठा पाऊस लागतोय आणि तिकडून बघा जंगल आहे ना ते थोडं पण दिसत नाही. एकदम मोठा पाऊस लागल्यामुळे कसं एकदम एकदम असं पांढरं पांढरं झालेलं आहे, म्हणजे ढगासारखं वातावरण झालेलं आहे बघा, कसं भारी वाटतंय एकदम. एक नंबर पाऊस लागतोय.
तर चला आता आपण आहे ना aakur आणलेत ना ते आता आपण कापून घेऊया आणि त्याची मस्त भाजी बनवूया. ही बघा, हे आकूरची भाजी आहे. aakur म्हणजे हे कोंब, हे झाडाला जे ढेरी येते ना त्याला हे कोंब येतात, म्हणजे अशी कोवली एक असं म्हणजे त्याची पालवी येते ना त्याची आपण aakur काढून आणलेले आहे.
हम्म.
हे बघा एकदम कोवले असतं असं, हे बघा असं तो एकदम लगेच तुटतं असं, कोवले कोवलेच आपण घेतलेले आहेत बघा.
कापायला लागेल.
हा, तर आता आपण आहे ना हे कापून घेऊया. हे कापायला आहेत ना एकदम इझी असतं आणि भाजी पण ह्याची ना एकदम भारी होत्या. हे असे ना मस्त असे बारीक बारीक कापून घ्यायचे आणि कापल्या पण इझी जातात ते, कारण ते कोवळे कोवळे असतात ना म्हणून ते एकदम इझी कापल्या जातात बघा. मे महिन्याचा शेवट आणि जून महिन्याची सुरुवात त्या टायमाला हे aakur येतात आणि जून जुलैमध्ये हे aakur बऱ्यापैकी लोक खातात, त्याच्यानंतर नाही खात कारण दुसऱ्या पण भाज्या तयार होतात ना, त्याच्यामुळे aakur मग नंतर खात नाही, ते कसे जून होतात नंतर. हे बघा असे बारीक बारीक कापायची, हे बारीक कापल्याने काय होतं लगेच शिजतात हे aakur, त्याला टाइम लागत नाही शिजायला. हे aakur बघा हे ना कापून झालेत एकदम बारीक असे कापून घेतलेले आहेत aakur. आणि हे फोडणीसाठी आहे ना लसणीच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी आणि एक कांदा कापून घेतला आहे फोडणीसाठी, मीडियम कांदा घेतला आहे. आणि जवला आहे, जवला पण आपल्याला आकूरमध्ये टाकायचं आहे. तर हा जवला घेतला एक म्हणजे प्लेटभर जवला घेतलेला आहे. आणि गोडा मसाला घेतला आहे एक मोठा चम्मचभर, गरम मसाला आहे तोही घेतलेला आहे आणि घरची बंधू मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली आणि मीठ घेतलं आहे. एवढं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आकूरची भाजी आहे ना बनवायला जाऊया. तवा गरम करायला ठेवलाय आणि आता तेल टाकते. तवा पण मस्त गरम झालाय बघा. मी लसूण ठेचून घेतले, तर आपल्याला आता लसूण टाकायचं आहे. लसूण टाकलंय, लसूण लाल पण झाले बघा. तर आता ना पटकन कांदा टाकून घेते, कांदा आणि कढीपत्ता. आकूरची भाजी एकदम म्हणजे अशी झटपट आहे. आता याच्यात ना आपण गोडा मसाला आहे ना तो टाकून घेऊया. बघा थोडी पाव चमच हळद पावडर टाकते, गरम मसाला टाकते अर्धा चमच आणि मिरची पावडर एक 1.5 चम्मच मिरची पावडर टाकते, मीठ पण 1 चम्मचभर मीठ टाकते आणि ह्याच्यात हे aakur आहेत ना ते ह्याच्यात टाकते.
त्याच्यात काय आपल्याला पाणी नाही टाकायचंय. हे बघा aakur टाकले, aakur पण मस्त असे एकजीव झालेले आहेत. ह्याच्यात कसं ना आपण तेल कमी टाकले, कारण ह्या रानातल्या भाज्या असतात ना त्यांना अशी तेलाची जास्त गरज लागत नाही, एकदम म्हणजे चविष्ट असतात अशा भाज्या. तर आपण ह्याच्यात तेल एकदम कमी टाकलेलं आहे तेल. बघा हे aakur असं मस्त एकदम म्हणजे असे मसाला aakur वगैरे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यात ना आपल्याला आपण जवला घेतला होता ना तो टाकायचा आहे. बघा एकदम झटपट भाजी आहे, एकदम झटपट. हा जवला कसा साफ करून ठेवलेलाच होता आईने, कारण गावी कसं पावसाळ्यासाठी आहे ना मच्छी भरूनच ठेवतात. ती मच्छी एकदम म्हणजे सुकवून साफ करून अशी व्यवस्थित ठेवून देतात. हे बघा तर जवला टाकलेला आहे आणि एक 5 मिनटं तरी आपण आहे ना ही जवला aakur जरा 5 मिनटं असं जरा शेकू देऊया आपण जरा. हे aakur कसे कोवले असतात ना, त्याला काय शिजायला टाइम लागत नाही. जवला आहे ना शिजायलाही टाइम लागत नाही. तर आता आहे ना आपण एक असा पाण्याचा ना धक्का देऊया, असा थोडंसं मुठभर पाणी असं असं टाकूया बघा तव्यावर, आणि आपण झाकण मारून एक 5 मिनिटं ठेवूया. आणि म्हणजे आपली म्हणजे विस्तो आहे ना ती पण एकदम म्हणजे एकदम निखारेच आहे, विस्तो तर आहेच नाही. तर तुम्ही गॅसवर बनवणार ना तर तुम्ही एकदम गॅस स्लो ठेवा. हे बघा ही भाजी अशी मस्त अशी एकजीव झालेली आहे. एक 5 मिनिटं ठेवते, 5 मिनिटात आपली भाजी तयार. विस्तो आहे ना हे बघा काढून टाकते, कारण आपल्याला फक्त निकाऱ्यावर ठेवायचे, फक्त निकारे, विस्तो काढून टाकलेली आहे. हे बघा aakur आणि जवला एकदम एक नंबर झालेला आहे बघा, एकदम एकदम स्मेल पण भारी येतोय. बघा अशा प्रकारे ना आपली aakur जवल्याची भाजी तयार झालेली आहे. बघा आपली भाजी तर तयार झालेली आहे. बघा गावच्या चुलीवरची भाजी, हे बघा एकदम भारी एक नंबर झालेली आहे भाजी. म्हणजे ह्याची भाजी आहे ना तुम्ही म्हणजे रस्सेवाली पण बनवू शकता. तर अशी भाजी तुम्ही बनवत असाल ना तर ह्याची चव कशी लागते ती पण आम्हाला सांगा, आणि तुम्ही ही अशी भाजी करूनच बघा आणि कमेंट करून आम्हाला सांगा कशी झाली. धन्यवाद.